मुख्यमंत्री Devendra Fadnavis यांनी Saam TVच्या गणपती बाप्पाचं दर्शन घेतलं. त्यांच्या हस्ते आरतीही करण्यात आली. यावेळी त्यांनी सध्या राज्यात सुरू असलेल्या घडामोडींवर देखील भाष्य केलं. त्यांच्या आमचे प्रतिनिधी यामिनी यांनी केलेली खास बातचीत पाहूया.
आज आमच्या Saam TVच्या बाप्पाचं तुम्ही दर्शन घेतलात आणि यंदापासून पहिल्यांदाच राज्य महोत्सव म्हणून आपण गणेशोत्सव साजरा करतोय, तर बाप्पाचरणी काय साकडं घातलंय?
मला अतिशय आनंद आहे की आज Saam TVच्या बाप्पाचं दर्शन घेण्याकरता मी या ठिकाणी आलो आणि जसं आपण सांगितलं की आता हा राज्य महोत्सव आहे आणि गणेशोत्सव हा सामाजिक अभिसरणाचा महोत्सव आहे. समाजातले सगळे वर्ग याच्यामध्ये सामील असतात, सगळे एकत्रित येतात, एकत्रितपणे आपण महोत्सव साजरा करतो, त्यातनं सामाजिक अभिसरण होतं, त्यातनं एकीकरण होतं, त्यातनं नेतृत्वगुण तयार होतात, त्यातनं संघटन शक्ती तयार होते आणि अर्थातच एक आध्यात्मिक शक्ती देखील आपल्याला त्या माध्यमातून मिळत असते.
मराठ्यांचं आंदोलन सुरू आहे, यातना राज्य सरकार कसा मार्ग काढेल आणि दुसरीकडे बघायला गेला तर ओबीसींचं देखील साखळी उपोषण सुरू आहे, यावर तुमची काय प्रतिक्रिया?
मराठा समाजाचा जर आपण इतक्या वर्षाचा आंदोलनाचा इतिहास बघितला किंवा जवळपास गेल्या 40-45 वर्ष सातत्याने मराठा आरक्षणाची मागणी आहे, पण ही मागणी पूर्ण कधी झाली तर ही मागणी 2014 ते 2025 मध्ये पर्यंत आमचं सरकार ज्या ज्या वेळेस आलं त्या त्यावेळेसच मराठा समाजाकरता निर्णय घेण्यात आले.
सर, वारंवार तुम्ही एक शब्द म्हणताय की जरांगेंच्या खांद्यावर बंदूक ठेवून कोणीतरी राजकीय पोळी भाजतंय, ते बंदूक ठेवणारे नेमके कोण आहेत?
ते तुम्हाला जास्त माझ्यापेक्षा माहिती आहेत कोण आहेत ते, पण एक लक्षात ठेवा की एकच प्रश्न हा सगळ्या पक्षांना विचारला गेला आहे, पण कोणी उत्तर द्यायला तयार नाही. आणि तो प्रश्न काय आहे की ही जी काही मागणी आहे की ओबीसी मधनं मराठा समाजाला आरक्षण द्या, ही जी Manoj Jarange Patil मागणी करता आहेत याच्यावर तुमच्या पक्षाचं मत काय ते सांगा. एकही पक्ष बोलायला तयार नाही. कोणी इकडे पाहतं, कोणी तिकडे पाहतं, कोणी म्हणतं याला द्या पण त्याचं काढू नका. भूमिका ठाम घेतली पाहिजे. ही राजकीय भूमिका घेऊन समाजाला झुंजवत ठेवणं, समाजामध्ये तेढ निर्माण करणं हे बंद केलं पाहिजे. म्हणूनच मी सांगितलं की खांद्यावर बंदूक काही लोक ठेवतायत, पण मी जसं काल देखील बोललो की अशा प्रकारे जर तुम्ही आंदोलनावर आपली पोळी भाजून घ्यायचा प्रयत्न कराल तर तुमचं तोंड पोळल्याशिवाय राहणार नाही.
नक्की सर, आज तुम्ही इतक्या व्यस्त कामात Saam TVसाठी वेळ काढलात त्याबद्दल तुमचे मनापासून आभार आहेत.
Thank you, आभारी आहे.
धन्यवाद.
आता esakal.com आहे देशातील नंबर 1 ची मराठी न्यूज वेबसाईट. प्रत्येक अपडेटसाठी esakal.com ला नक्की भेट द्या.